गेले. चला लवकरात लवकर या, आम्हाला जायचंय घरी.
आता Live पहा आम्ही आता.
हे आमच्या अमोल सर बघा, धोत्रात कसे दिसत्या आणि असे बघा कपडे कसे दिसतात छान.
आमचे अमोल सर बघ.
हे बघा.
लाईव्ह आले का ना आता Live आले. अरे मी दिसतोय का?
हा, त्याच्यामध्ये चांगले दिसत.
ए यार मी दिसतोय का?
नाही दिसत तुम्ही बुट्टे असतात.
अरे अरे मला पाहू द्या ना मॅडम, या ना.
हा.
अहो पुढे या.
हो
तुम्ही काय हसता?
त्यांना त्यांना सांगा ना.
का हसतो म्हणजे आता हसू पण नको का मी?
आता दिवसभर काम केलं ना, आता हसायचं.
मग आता हे का काम केलं ना, उलट हसल्याने एनर्जी जास्त वाढत असते.
हा म्हणजे बरोबर.
हा, कळलं का?
दिवसभर का?
हा.
ए यार काय Live चालू आहे नाही आमची?
चालू आहे मग.
चालेल Live.
मॅडमचं बास मॅडम व्हायला लागले.
हे चवी तो कधी दिली बरं का?
आपल्या सरपंच सारखे हेल्मेट का बरं घातले?
तू चालव गाडी, मी ऑन Live आलोय.
काय माहिती काय चालला काय?
जायचं ना आता.
मला मोठ आहे रे.
ये रे इकडे.
मला एक सांगा, आता नाशिकवर आम्ही दोघी कशा?
Live चालू केलंय आता, तू येडे पण नको करू.
बर सर ठेवू का?
1Kच्या पुढे Live केलं.
सर, ती बॅग दोन दोन बॅगी जवळ.
काय झालं काय? हा हे सर शोभा कदम
ते आता लाईव्हचा आहे ना विषयच होऊ लागला, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे खूप.
तो प्रॉब्लेम आहे. चला मित्रांनो, चला आपण आता आपली गाडी आहे बघा, हे बघा आपली गाडी.
चला बाय बाय ताई.
हे बघा अमोल सर ड्रायव्हिंग करताय. चला मॅडम, राव मामा, हे बघा मॅडम, तर सर्व आमचे लोक बसते गाडीमध्ये. मॅडम हे माईक ठेवा बरं व्यवस्थित.
चला माईक आज चुकून आलो.
हो ते गाणं बंद करा, ते कॉपीराईट लागत. अहो कॉपीराईट लागतो ना.
रिंगटोन.
फोन लावलाय.
चला चला चला, ते दादा आले, त्यांच्याशी बोला.
हो.
निघालो आता.
नमस्कार भाऊ. हे बघा, बाबूराव मामाला भेटायला आले.
हा बोला. हा
बघा
काय? हा हाच नंबर. हो. बर बर.
वाढत चालले बरं का आता.
झालं सगळं चालायचं जाऊ का?
हा
आता झालं नाही, आता कुठून येते मला. नाही आम्ही जाऊ का असं?
चालेल का? येतो.
हँडब्रेक काढला.
हा.
हे बघा गावकरी कसे बघत राहत आहे बघा.
मोबाईलवरून बोलत होता, माझा Live पाहिलं त्यांना.
चला
चला
चला चला चला चला
हॅलो, सगळ्यांनी आवर्जून
मॅडम काही झाली
चला चला.
बघा तो एपिसोड. आता आम्ही नाशिकसाठी निघालोय. हे सरपंच त्यांच्या घरी जाणार आहेत आणि हे आमचे नवीन कलाकार आले आज एक, त्यांना पण तेवढंच प्रेम द्या जेवढं आजपर्यंत आम्हाला देत आले. चेहरा नवीन आहे पण मस्त कॅरेक्टर.
या काजल मॅडमच्या आपलं सॉरी मॅडमच्या भाची आहे त्या.
माझी भाची सख्या भाची आहेत त्या.
हा आणि माझा त्यांचा
हो Live आहे.
हे बघा मित्रांनो, मॅडम बोला, ते मागाशी बोलल्या रिपीटेड झालं ते.
आपण जे आजचा जो एपिसोड केला, ही मुलगी पाहायला आलेली होती माझ्या भाचीला, ती माझ्या बहिणीची मुलगी दाखवली त्याच्यामध्ये. आपण लवकरच त्या दोघांचं लग्न पण करून आणणार आहे आणि लवकरच दोघांचा तलाक पण करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन फक्त एपिसोड बघत राहा पुढं काय काय होतं.
हा मॅडम तलाकला सुद्धा राहत्या आणि माझं ते लग्न आहे ते हे बाबूराव मामा आहे बघा, हे इथं बसले माझ्या बरोबर आले आणि काहीच्या काही बोलले आणि एकदम माझ्या कपाळात आणले होते त्यांनी डायरेक्ट, माहितीये का? हा? इतका त्रास झाला मला. मग मॅडमच्या म्हणजे मावशी होती त्या एपिसोड मध्ये
कोथिंबीर घ्यायची होती मला.
चालू नाही कोथंबीर.
ते ते अहो पण ती ताजीची छान लागते.
बरं का.
नाही नाही, गाडी परत
नंतर नंतर.
तर आहे ना, तर मॅडम आपला बाबूराव म्हणून तलाक झाला.
आम्हाला तर कशा हसतात समोरून आरशामध्ये बघून.
नाही नाही, कसं आहे, ते जर उपटत असते ना भाजी म्हणजे तेच आपण.
बोला. अहो नाही, मला कोथिंबीर घ्यायची होती एका ठिकाणाहून, ती ताजी होती. आता 5 घेतली तर ती महिनाभर चालन.
विलास सर म्हणत्या पॉवरची गोळी घ्या, सांगा त्यांना संपले म्हणा स्टॉक.
नाही, आता ते पावरच्या गोळ्या आता बंद करून टाकल्या कंपनीने वरून.
पावची गोळी आमच्या
हो.
स्टॉक संपला माझा,
वडीलच होते माझ्या.
नाही नाही, बंद केले आता बंद, कारण लय त्रास व्हायला.
तो स्टॉक संपलेला आहे.
आणि महत्वाचं म्हणजे आता जे बाबूराव आहे ते डबल मिनिंगचं कॅरेक्टर करत नाही,
तुमच्या मागच्या वेळेस पावची गोळी मी दिले का?
शांती बरोबर
तर कुणी अशा कमेंट करू नका.
मी दिले का?
2 लाख वेळ.
त्यांचे ते एपिसोड, ते कलाकार छान आहेत आणि ते त्यांना एपिसोड छान जमतात म्हणून ते करायचे, आता ते
मी दिले का कोणाला तरी पावची गोळी?
कोथंबीर काढते
करणार नाही.
हा?
एक व्यापाऱ्याची गाडी
आता कोण श्वेता ताई, झाली का शूटिंग?
जाऊ तिकडे मॅडमला.
हो हो झाली.
हो, आता जस्ट झाली, पॅकअप झालं, आता निवासस्थानी निघालो आम्ही.
कोथंबीर आहे.
नाही नाही, चला.
थांबा, आणू ना, काय बरं, काय प्रॉब्लेम?
हे बघा, हे बाबूराव मामा कोथिंबीर आणायला चालले आता.
घेऊन या ना एखादं. विकत घ्या बरं का, पण पैसे घेऊन जा माझ्याकडे.
बघू आपण कशी कोथिंबीर आणते ते.
हा, पैसे द्या मग, नाना आहे ना ना.
नाही, पैसे माझ्याकडे नाही.
हो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, माहिती नाही काय.
माझ्याकडे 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 आहे, थांब. हे उघड कचकल करीत
नाही, खरोखर नाही आज.
अहो थांबा हो, मी फोन पे करते. एवढं काय सर, हे काय लागलं?
नाही ते लागलं असेल ते गुलाल बिलाल.
फोन पे लागलं.
बघा मित्रांनो, हे बाबूराव गेले कोथिंबीर आणायला.
हे बघा बाबूराव गेले बघा. हे बघा, तुम्हाला बघायचं का? हे बघा, हे बघ कसे चालले पा,
थांबा थांबा थांबा. हो,
झूम केलं.
त्यांचं वेटेज बघतो मी एकदा. इकडे द्या मॅडम, इकडे द्या मला पाहू द्या बाबूरावचं वेटेज.
झुमका वारी.
इकडे द्या तुम्ही, इकडे द्या. हे बघा बाबूराव आहे ना कोथिंबीर आणायला गेले, त्यांना खरंच लोक ओळखतात का आणि त्यांना लोक द्या त्या कोथिंबीर पाहू आपण, बरोबर आहे का नाही? हा हे बघा बाबूराव, मी पळतोय जरा, त्याच्यामुळे कॅमेरा हलतोय, थोडं सांभाळून घ्या. Mahesh K, hi sir, hi sir, hello hi. हे बघा हे बाबूराव, बाबूराव मामा, प्रेक्षकांना दाखवा ना. ते तिकडे बोलाल पा, तिकडे या. तुमचे फॅन बोलवत आहे मामा. मामा, तुमचे फॅन बोलवत आहे. <laughs> हे बघा मामा, ते काय म्हणते, फॅन फॉलोवर इकडे आहे म्हणे. मशके कसे आहात तुम्ही सर्व? सर एक नंबर आहे बरं का.
बाहेर.
हा, येऊ राहिले. तुम्हाला बोलवलं होतं का?
नाही.
ते ते तिकडे ती ती दिदी पहा तुमची.
काय?
हे बघा, मामाचे फॅन किती किती खुश आहे.
काय नाही, शूटिंग लेडीज आपल्या कोण कलाकार आहे. इकडे दगडावाली शूटिंग चालू होती.
मजेत का महेश सर? हो, मग एकदम मजेत.
ते व्यापारची गाडी असते, काय प्रॉब्लेम.
हा, इथं आहे ना सर, बरं का. आता गावकडची कॉमेडी याच्या बंधूंनी आमच्या तिकडनं <laughs> मेसेज टाकलाय गाडीतून. गाडी तिकडे उभी आहे बघा, गाडी तिकडे उभी आहे. आम्ही पायी पायी आलो आहे गोण्या घ्यायसाठी. येतो दादा, येतो तिकडं, पटकन येतो. मामा चला, बोलावलंय पटकन आपल्याला, चला.
चल येऊ.
आपल्याला मेसेज आलाय, पटकन यावं. हे बघा, हे बाबूराव मामाचे फॅन.
कामकाज नाही इकडं सुरेश शेटचं.
हे बघा मामा, हे बघा, हे बघा, कोथंबीर चोर व्हिडिओ बनवावा लागेल एखादा.
चोर नाही बाबा, शेतकरी माल आहे आपला, व्यापारी माल आहे.
का हो?
चला.
हा, नाही, आता घाई आहे थोडीशी, येतो.
जेव्हा व्यापाराचा माल भरून राहिली गाडी.
कोथंबीरीच्या व्यापाऱ्यांना बाय करा मामा.
चला.
चला, बाय बाय चाचा, टाटा. ही राजस्थान म्हणजे काय, राजस्थानची गाडी काय? अच्छा, राजस्थान व्यापारी आहे. मामा, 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 मामा.
मॅडम तुला कोथिंबीर, कोथिंबीर. हं? खा म्हणा मॅडमला म्हणा.
पण ती गावठी नाही ना मामा.
चायना माझा गावठी कुठे इकडे?
गावठी कोथंबीर नाही ना मामा ती.
गावठी काय राहिले?
स्वातीताई खुश, कोथंबीर जोडी भेटली. हो, नक्कीच नक्कीच. तेवढ्यासाठी तेवढं लांब पायी पायी गेले बाबूराव मामा.
तुमची कोथिंबीर, कोथिंबीर तुमची का? तुमची आहे का?
हे बघा, हे कोथंबीर यांचे यांचे एकदा हे घ्या. बाबूराव मामा, हो, ते नाही, त्यांना धन्यवाद म्हणा.
बरं, धन्यवाद काका.
माय फेवरेट बाबूराव चेतन पाटील. ते चाललं आता, शूटिंग वगैरे झाली आमची आणि आता आम्ही घरी चाललोय.
व्यापारी आपल्या ते आमच्याकडे येतात.
शूटिंग इथंच होती ना बावड्याच्या मळ्यात?
इकडं बाबडाच्या मळ्यात केली का दगडवाडी केली?
आता Live आहे, Live युट्यूबला.
Live चालू आहे. चला येऊ ना.
याचं काय नाव आहे? याचं नाव काय?
खंडू
खंडू गावडा, खंडू गावडा. चला टाटा.
चला, टाइम झाला बरं का, येवल्याला जायचंय मला अजून.
घुगे तुम्ही पुढे निघायला पाहिजे होतं. हे बघा, हे बघा, आपल्या ज्या स्वाती मॅडम आहे त्यांना बघा वांदोळा दिलेला आहे.
नाही, स्टँड पर्यंत चला ना आता. वानुळा.
तेव्हा त्या जाम खुश झालेले आहे, जाम खुश झालेले आहे.
धन्यवाद बाबूराव सर. मला मला ताज्या कोथिंबीरीच्या वड्या खायच्या होत्या, म्हणून मी त्यांना म्हटलं मला कोथिंबीर ताजीच लागते.
<laughs>
मार्केटला कोथिंबीर भेटते, ताज्या कोथिंबीर.
बाबा प्रेरणाताईंनी मेसेज टाकलाय का कोथिंबीर वडी करून खा. <laughs>
आणि उद्या उद्या घेऊन या डब्याला म्हणा.
वडीसाठीच घेतलंय मी ते. धन्यवाद दादा.
चलो.
हे बघा, यांच्या वावरातून कोथिंबीर घेतली आपण, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि निघतो. चल खंडू गावडा, ऐ खंडू गावडा, चला काका येऊ.
स्टँडवर ना आता डायरेक्ट.
Thank you आम्ही म्हणायला पाहिजे तुम्हाला. <laughs>
शीतल सावंत बोला, जय शिवराय सगळ्यांना, एक मराठा लाख मराठा.
खूप
कुठे आहे आता? सिन्नर मध्ये.
हे बघा मॅडम पण Live आहे.
जय भगवान.
कशाला इंस्टाग्रामला मॅडम Live आहे.
इन्स्टाला हा.
उद्या त्यांचं हे आहे ना, शांतता रॅली आहे ना, त्यामुळे त्या Live आहे.
शांतता रॅली. Live आहे इन्स्टाला.
आता त्यांना अजून नाशिक जायचं बरंच अजून तास दीड तास लागेल.
आता मला भरपूर पुढचे अजून,
परत उद्याच्या तयारीचं त्यांना नियोजन करावं लागतं. खूप
त्यात परवा परत आमच्या सरांनी जर शूटिंग लावलं तर मग आता अवघड जाणार आहे जरा मला.
नाही, आमचं शूटिंगचा काही प्रॉब्लेम नाही मॅडम, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बाबूराव, उद्याचं नियोजन घ्या आपलं.
करायचंय, करायचं आपलं करू.
चला. सविता मॅडम वडी.
हो, नक्कीच नक्कीच, आम्ही कोथिंबीर वडी करून खाणार आहे मी.
मला रोज शूटिंग करायचं बाबूराव मामा येड्यावानी.
प्रेरणा टेमकर, नक्कीच ताई, कोथिंबीर वडी करून खा.
फक्त मला ट्रान्सफर होऊन जाऊ दे एखादं बरं का बाबराव.
हो, खाणार आहे, तुम्ही पण या खायला.
तुम्हाला पाठवून देऊ आम्ही व्हॉट्सअपला. अजून दुसरे काही प्रोडक्ट पण बनवू आम्ही त्याचे. मॅडम मला घेऊन याल का परवा दिवशी?
हा हा, घेऊन येईल ना, तुम्ही सांगा फक्त, घेऊन यायचे का?
पावर का?
हा, बघा बरं का.
पण हे गावठी नाही हो.
त्या ते काय म्हणतात, स्मेल गावठी सारखा आला म्हटल्यावर काही टेन्शन.
<laughs> हो, स्मेल चांगली, स्मेल चांगली.
बीडकर ताई, तुम्ही जय भीम जय लहूजी का म्हणत नाही? जय भीम दादा, जय लहूजी, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा फॅन आहे. ओके, मला जायचं बिग बॉस मध्ये.
बाबूराव मामा मोबाईल घ्या आणि बसा बोल.
आता काय बोलणार मी? नाही.
काही नाही काय.
तिथूनच बोला धरा.
नाही का, नाही का, मला नाही.
अहो धरा हो, बोला मामा.
आता काय बोलणार रे? बोल ना, तूच बोल ना.
मला बोला की
अरे तूच द्यायला रे.
तुम्ही बोला मामा.
बरोबर.
मामा धरा हो.
आम्ही नाशिककर सचिन चालते.
अहो मागं पण दिसतं तिथून, धरा बोला.
जय भगवान, जय भगवान.
आता कमेंट वाचता आले पाहिजे ना मला.
हाय विनोद चौगुले, हाय स्माईल खूप छान आहे तुमची.
कमेंट वाचायला मी आहे जिंदाबाद.
मग वाच मग.
Thank you so much. By the way, लाखो लोक माझ्या स्माईलवर जास्त फिदा.
बघा मित्रांनो, आता आमचा
सरळ घ्या ना मोबाईल, मोबाईल नीट धरा ना. स्वाती काय, स्वाती ताईचं काय, स्वाती ताईचं काय कमेंट आहे?
चौगुलेकर, नमस्कार नमस्कार.
स्वाती मॅडम कुठले आहे?
नाशिक नाशिक नाशिक, नाशिकची मी, नाशिकची.
स्वाती मॅडम आहे ना नाशिकचे आहे.
पण नगरच्या चॅनल कडे त्यांनी जास्त काम केलेलं आहे.
हो.
त्यामुळं लोक बरेचसे त्यांना ऍक्च्युली नगरचं समजतात.
हे बघा, आता आम्ही जय शिवराताई. काल पुण्यामध्ये रॅली झाली, पुणेकर खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले.
चंद्रकांत हाय हाय चंद्रकांत दादा.
नाशिककरांना पण मी निवेदन करते का त्यांनी सगळ्यांनी हजर राहायचं.
या आपल्या मॅडम.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.
गणपतराव शामराव कुठे आहेत सुवर्णाताई?
त्या गणपतराव त्याच्या घरी, शामराव पण त्यांच्या घरी. आता कालच गेले घरी. दोन दोन साईडला लाईव्ह चालू आहे बघा. माझा इन्स्टाला चालू आहे आणि इकडं युट्यूबला चालू आहे.
हा गंगा डाकू, गंगा डाकू हॅलो हॅलो.
गंगा टाकू कोण?
कुठे आहे आज? सिन्नरला होतो,
मग मी बी जाईन Live.
ताई बोला की.
दगडवाडी म्हणून गाव
बाबराव,
दादा नाशिकलाच.
आहे तिथं होतो. आता झाले शूटिंग,
बाबराव,
Abhijit Gangurde hello hi.
आता निघालोय. Sandeep दादा हाय.
मराठा अभिमान, आम्हाला अभिमान.
चला पटापट पटापट मेसेज करा. चला Guruprasad Patil Ram Ram.
Thank you so much Baburao Jadhav, love you. आम्ही पण नाशिकचे आहोत.
Sandeep sir hello.
Thank you so much Praveen Kasture दादा.
Madam hello hello करा.
हॅलो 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 सगळ्यांना. नेमकं वन टाइमच सगळीकडे चालू आहे.
अजय कुठे आता? युट्यूब वरती व्हिडिओ का बनवत नाही तुम्ही? गणपतराव शामराव संघ. हा
दे धमालला सर्च करा, तुम्हाला त्यांच्यासोबत व्हिडिओ रोज पडतात. कालच शूटिंगला जाऊन आले, तुम्ही चेक करा, तुम्हाला दिसेल.
बाळू सरांना हॅलो करा.
नमस्कार बाळू सर.
गुरुप्रसाद पाटील कुठे तुम्ही? अच्छा, आम्ही आता सिन्नर मधून निघालोय.
आम्ही पण नगरमध्ये आहे.
आता आता चाललोय आम्ही घरी सर्व.
नाही नाही, मी आज याच्यामध्ये नाशिकला. हाय ताई, hello.
Balu sir hello hi.
तुम्हाला जायचं की Big boss मध्ये लावतो सेटिंग.
Madam hi करा बाळू सरांना हाय करा.
हो दादा, हाय. मला मेसेज करा, मी बोलते तुमच्यासोबत.
तुम्ही कुठे चालला आहे?
घरी.
आता आम्ही घरी चाललोय.
मेसेज करा मला.
सरळ का बाबा?
हॅलो स्वाती मॅम, कसे आहात?
गाव कोणते तुमचे? माझे का मॅडमचे?
राजा के मजेत आहे. हा,
गुरुप्रसाद पाटील, गाव कोणच विचारताय? माझं विचारताय का मॅडमचं विचारताय?
माझा नाशिक, यांचं सिन्नर.
सो निफाडो निफाड निफाड कसबे सुकेणे.
निफाड सुके नाही.
अजून काय?
ताई आपण वाशीला भेटलो होतो.
चंद्रकांत सरांचे काय कमेंट आहे?
ओके.
कॉमेडीवाला कुठे आहे?
हाय पूजा टाके.
कोण बाबूराव का? हे काय बाबूराव?
बाबूराव कुठे आहे? बाबूराव पुढे गाडीत बसलेले.
हाय.
जय शिवराय, जय शिवराय.
हे काय बाबूराव?
नमस्कार ताई, नमस्कार.
हाय.
बाबूराव हे दुसरे कॉमेडी मॅन अमोल सर सर्व सोबतच आहे, पण ते कॅमेऱ्यात सर्व नाही दिसत दाखवतात ना.
जय जिजाऊ, जय शिवराय ताई साहेब. बाबूराव कुठे आहे? गाडीत बसले. हॅलो सुगंधा मॅम, हॅलो. मालेगाव वाले तुम्ही नाही ओळखत का?
तर मग काय? हाय हॅलो संदीप सर.
मालेगाव वाले ओळखतो की.
अजून काय?
मराठा वाघीण
आम्ही पण नाशिककर आहोत मग. हो सर, पाटील साहेब, आम्ही पण नाशिककरच आहे.
नाशिक. आम्ही पण नाशिक करत आहोत.
हम है नाशिक के आशिक.
हो हा, खरंच आहे, नाशिकचे आशिक आहेत आम्ही.
हो.
बस मार राहिलो बरं का तुम्ही.
इकडे बघा, इट्स ऋषी.
काय हॅलो संदीप सर हॅलो.
बोला बोला. हाय ताई, कुठे?
अजून काय?
सोन्या, मी आता दादा सिन्नर मधून निघते.
मला एखादी बायको घ्या हो. अनिल लोखंडे. ते बाबूराव मामाला सांगावं लागेल, ते शोधतील बरोबर.
सगळे सध्या.
पुढच्या 2 महिन्यात माझं घाणपिळीला आलं का माय मोकार फॅन मला.
बरं का? बोला, लाईव्ह वाढत चालले, बोला.
मी परत 5-10 मिनिटांनी लाईव्हला येते.
हजार पर्यंत 100% जातो. तुम्ही बोलत राहा.
अरे नका रे इकडे झगडा करू.
कोण झगडा करते?
ए पोल्या.
एकच सेकंद ना, चालूच ठेवा सगळ्यांनी Live.
एक पल्या म्हणलं ते करतो एक पल्या.
कमेंट
बाबा बाबा. हे पल्या हे पल्या.
ते शूटिंगला जातो तो.
द्या इकडं.
बोला मग.
आम्ही शूटिंगला दगडवाडीला जातो, कधी पाटपिंपरीला, कुठं पण जातो, जिथे आम्हाला लोकेशन छान वाटलं तिथे.
कुठं पण जातो.
हायवरचे वाचे माझे हिवरचे काय मॅडमचा फॅन आहे. Thank you so much. Akash 123.
Negative वाचायचे ज्ञान
मामांना सांगा अनिल भाऊ साठी मुलगी शोधायला.
लांब करा मला.
चालतंय चालतंय.
काजल ताई पण दाखवते लोकांना. हाय आलो तर ओळख होते, ओळख होते लोकांना.
हॅलो. अय गग्गू, आज नगरला नाही का तू? नाही, मी नगरला नाहीये. काय करतोय गग्गा डाकू, कसा आहेस तू?
गंगू <laughs>
मला कॉल कर, मी तुला कॉलवर बोलते. मॅडम तुम्हाला किती पैसे भेटतात एका शूटिंग? अहो दादा, हे हाऊस म्हणून करतो, कशाचे पैसे न काय, इथं खायला मोहताले आम्ही. मी येऊ का? बाबूराव पाय मोडला तर चोळता येतो का?
लवकर.
बाबूरावच कंबर कोणी जळून दिलं तर बरं आहे.
तेच ना.
<laughs> विजय खोट हाय. नाशिकला कुठे राहत? नाशिकला मी घरी असते. काय तू मग काय बोलू आम्ही? बुलढाणेकर तुमचे प्रश्न बोला बोला दादा. दगडवाडीकर आहे आम्ही. क्या बात आहे. दगडवाडीकरांना खूप खूप धन्यवाद. आम्हाला खूप सपोर्ट करता तुम्ही शूटिंगसाठी, असाच सपोर्ट करत राहा.
त्या गावासारखं गावच नाही होणार.
आणि तुमचं गाव पण खूप छान आहे.
ठीक आहे, करा एक मिनिट. हा, मॅडम इकडे.
छोटस एक
खरंच दगडवाडी जे गाव आहे, हे गाव म्हणजे भरभरून साथ देते आम्हाला ते लोक आणि खरंच खूप मनशा त्यांचे आम्ही Live आभार मानतो. खरंच एक नंबर लोक आहे सगळं, सर्व सर्व गाव भारी आहे.
आणि गाव भारी असण्याचं कारण सरपंच असतात. त्या गावचे सरपंच पण खूप चांगले आहेत, खरंच चांगले. ते आमच्या सिरीज मधला सरपंच जरी नालायक असला ना, पण ओरिजिनल त्या गावचे सरपंच चांगले.
आता
आमचं नालायक
चला या माझ्याकडे जेवायला.
कुठे चाललो? घरी चाललो आता, घरी चाललो आम्ही.
हो, मी
बाबरा आमचा नालायक
हिंगोलीकरांना पण नमस्कार.
आवडत आहे, आवडत आहे.
आता आम्ही घरी चाललो. मॅडम खूप छान काम करता तुम्ही.
त्याला एक एक कमेंट सुद्धा नाही ऐकायची.
Thank you so much Dnyaneshwar दादा.
हा नाही.
33,000 रुपये देतो.
मॅडम डबल मिनिंगचे व्हिडिओ बनवा.
हा?
दादा मी
मला तर
हो मामा, आता Live.
डबल मिनिंगचे व्हिडिओ नाही बनवत, सॉरी. ये मग परत. हो, कुठे गेलता तुम्ही? आम्ही शूटिंगला गेलो होतो.
संजय राव व्हिडिओ बनवत नाही का? ना, बनवतात ना ते. म्हणजे ऑलरेडी त्यांचं रिटायरमेंटचं काम चालू आहे ना आता स्कूलचं, त्याच्यामुळे आता सध्या नाही येत ते. आणि मुलीचं लग्न पण झालं त्यांच्या. काकू, कॉल केलायस का तू लगेच? तुम्हाला कळेल चॅनल हा काकू. अरे नाही रे, मी इकडे सिन्नरला शूटला होती. तुला मी आता लाईव्हला बघितलं म्हणून म्हटलं कॉल कर.